नव्याण्णव पॉईंट शहाण्णव आहे. त्याच्या मुलानंही बापाचं नाव लावायचं बंद केलं, कारण त्या व्यक्तीचं सुद्धा मोठेपण घेऊन समाजामध्ये वावरत असताना अवघड जायला लागलं. महात्मा गांधीजींच्या मुलांना त्यांचं मोठेपण पेलवता आलं नाही, मुलं व्यसनाच्या आहारी गेली. लोकमान्य टिळकांच्या मुलांना त्या दबावाखाली तो दबाव पेलता आला नाही. म्हणजे मोठ्याचं मोठेपण पेलणं हे मोठे असण्यापेक्षा मोठं काम आहे आणि तेच ह्या कुटुंबानं केलेलं आहे, म्हणून हे सगळ्यात मोठं कौतुक. कारण हे सगळं साम्राज्य जर हे निष्क्रिय निघाली, पुढली पिढी निष्क्रिय निघाली तर ते क्षणात संपायला वेळ लागत नाही. आणि ज्या वेळेला आर्थिक सबळता असते, आर्थिक गणित चांगल्या पद्धतीने जमत जातात, त्यावेळेला पुढल्या माणसाला सारासार विवेक बुद्धी नष्ट होते. परंतु त्या संस्कारातून पिढी घडत असते, त्या संस्कारातून माणसं पुढे जा पुढे जात असतात आणि निश्चितपणानं अण्णांची पिढी तशा पद्धतीनं पुढे निघालेली आहे. कारण एखादा व्यक्ती, एखादा वक्ता वीस दोनशे किलोमीटरवरून घरी येतो, त्यावेळेला घरातली मुलं सुद्धा त्या व्यक्तीच्या समोर जात जायला घाबरतात, त्या व्यक्ती संग दोन शब्द बोलायला घाबरतात. पण ह्या घरातली एक मुलगी सरळ येऊन समोर बसते, पायावर पाय टाकून बसते आणि आपण काय करत आहोत आणि तुम्ही काय करत आहात हे विचारते. हे अण्णांचे पुण्य आहे, नाहीतर काय आहे सांग.